जयेश दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण, चहा नाश्ता तुझं? एक नंबर लाईक केला आहे. ओके. काय विचार करते दीदी? काय नाही रे, विचार करते जरा, विचार आहे डोक्यात जरा माझ्या. डोक्यात विचार आहेत विचार. मयुरीताई हाय हाय. काय आहे? आरतीताई नमस्कार. झालं का आरतीताई जेवण? कशी आहेस ग? आहे ग, बरी आहे. अगं गुगल पिन, तब्येत कशी आहे? ऐक ना आरतीताई, गुगल पिनसाठी व्हेरिफिकेशन करायला लागतो ना? गुगल पिनसाठी कसं कसं लागतं सांग ग मला तेवढं. यसचा डॉलर दिसत होता, एक जीमेल आलाय. लय अवघड झाले. आमची मी हे ते ह्याचा ड्रायव्हिंग लायसन वगैरे, आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड ते भरलं. परत आता एक व्हेरिफिकेशन आलंय. आमची लाडकी माऊ काय करत आहे? आहे आहे बसले. आकाश सिंह हॅलो, कैसे आहो? कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया. गुगल पेनसाठी ॲड्रेस टाकावा लागतो आपला. अगं टाकला ॲड्रेस. ॲड्रेस कुठला टाकावा लागतो? जे आपल्या ह्याच्यावरती आहे तोच ना? आपला गुगल आपला आधार कार्डवरती आहे तोच ना ॲड्रेस? आधार कार्डचा ॲड्रेस ना? कुठला ॲड्रेस सांगा टाकावं लागतं आधार कार्डचं? आता म झालं होतं की चॅनल मोनो माझा.
व्हेरिफिकेशन सांगतोय परत.
हे बघता काय? मम्मी, मम्मी, आता काय? आता काय? हा.
हो, आधार कार्डचा आणि जिथे तो राहते तो ॲड्रेस. मी राहते तो ॲड्रेस. आता मी आधार कार्ड माझा पुण्याचा आहे. मी राहते मी राहते इकडं गावाला. आधार कार्डचा ॲड्रेस पुण्याचा आहे. मग सतीश हाय, नमस्कार दादा. तो फॉर्म व्यवस्थित भरून दे. तो फॉर्म दिला व्यवस्थित भरून मी. कुठला फॉर्म म्हणतेस? तो दिला की आधार कार्डचा. आधार कार्ड, पॅन कार्ड लागतो, तो दिला मी. हनुमंत दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण?
आता काय आता?
नमस्कार, गुड मॉर्निंग. अगं मयुरीताई, जो ॲड्रेस देणार देणार त्याच ॲड्रेसवर गुगल पे येणार. अगं कुठला ॲड्रेस पण? आता मी तिकड राहते, माझा ॲड्रेस तिकडचा आहे पुण्याचा, म्हणजे आधार कार्डचं. मग त्या आधार कार्डचं तिक ॲड्रेस आहे त्याच आधार कार्डच्या ह्याच्यावर येणार ना. जो आधार कार्डचा ॲड्रेस आहे तिथंच जाणार ना तो Google pin. Good morning, good morning.
Mamma जाते.
तो तू जो तू जो ॲड्रेस आत्ता टाकशील त्या ॲड्रेसवर गुगल पिन येणार. व्यवस्थित फॉर्म भरून दे, कारण माझा मी ॲड्रेस व्यवस्थित नव्हता टाकला. मला खूप उशीर लागला होता गुगल पिन यायला. हो का?
अगं माझा ॲड्रेस व्यवस्थित टाकलाय. आपला आधार कार्डचा ॲड्रेस टाकावा लागतो ना. लाईक डन फणी दादा. आपला आधार कार्डचा ॲड्रेस टाकावा लागतो ना तिथं. आधार कार्डच्या ह्याच्यावरतीच गुगल पिन जातो. जो आधार कार्ड ॲड्रेस असतो ना आपला, जे तिथं तोच ॲड्रेसवर जातो. तर मी ज्या सोसायटी म्हणजे जो आधार कार्डवरती ज्या सोसायटीमध्ये राहत होते ना, त्या सोसायटीचं नाव आहे की त्याच्यावर आधार कार्डवरती. फणी दादा, झालं का तुझं जेवण, नाश्ता वगैरे? गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग संदीप दादा. लाईक करा सगळ्यांनी, खाली या लवकर.
Daddy, daddy.
सगळ्यांनी लाईक करा पटपट पटपट.
Mamma
like करा पटपट, लाईक करा. चहा नाश्ता झाला का? हो झाला चहा नाश्ता. नाही, जेवण उशिरा, जेवण उशिरा, हो जेवण उशिरा. हम्म. हो, आधार कार्ड तेच ॲड्रेसवर तू राहतेस का? हो हो. Aadhaar card address, Aadhaar card address होता ना, दिलाय ना, त्याच्यावरती सोसायटीचं नाव वगैरे टाकलेलं आहे. तो पुण्याचा आहे तो, मग त्याच्यावरती जाणार की तिथे जाणार, तो पोस्टात जाणार, तिथं त्या पत्त्यावर जाणार, जो पत्ता दिलाय तो आधार कार्डचा, आधार कार्डवरती ॲड्रेस आहे सोसायटीचा, त्या पत्त्यावर जाणार. तिथं जर आपण नसलं तर तिथून जाऊन तो बॅ पोस्टात जमा होणार. पण पोस्टात गेले होते याचे पप्पा, नव्हता आलं गुगल पिन माझं. ताई तुमचं गाव कोणतं? अशोक दादा गाव रत्नागिरी आहे. आता व्हेरिफिकेशनसाठी परत हे आलंय बघ, पेमेंट व्हेरिफिकेशन असं दिलंय ग. पेमेंटसाठी पेमेंट व्हेरिफिकेशन असं दिलंय.
तुझे वाट
तुला आला का आरतीताई पहिला पेमेंट? पहिला पेमेंट आला का आरतीताई तुझा? कमेंट करा पटपट, लाईक करा सगळ्यांनी, सगळ्यांनी पटपट लाईक करा. ए गबस.
Mamma, Mamma,
बोल ना,
Mamma,
बोल. लाईक करा. <laughs> सुपर चॅट कुठं करतील, याचा डॉलर दिसत नाही. शुभ सकाळ ताई साहेब. चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला हो ग, झाला माझा चहा नाश्ता. अगं तुला विचारते आरती ताई, पहिला पेमेंट आला का तुला?
Mamma, Mamma.
कुठून आहे तुम्ही? मी आहे रत्नागिरीतून. प्लीज सगळ्यांनी विचारताय पण लाईव्ह तर लाईव्हला लाईक तर करा की, लाईव्हला लाईक तर करा सगळ्यांनी. लाईक केले ताई, बापरे कुठं लाईक केले दिसा पण ना. सात नंबर, सात नंबर नाही आले दादा लाईक. विजय दादा परत करून बघा. डोक्याची मंडई झाली, मंडई माझ्या. असे डोकं दुखतं एवढं ना विचार करून करून. गुड मॉर्निंग राजू दादा, good morning. Raj good morning Raj. सगळ्यांनी लाईक केले तर लाईक होणार आहेत, पण लाईक करा ना. राज मराठीमध्ये कमेंट.
रत्नागिरीवरून.
Pagi dua pagi. Kita dulu. Itu. Hah? Itu itu itu. Mama. Mama.
Okay, bye bye. हो बरं. हम्म.
Hmm. Apa sih?
hello, नमस्कार. नवनाथ दादा गेलास का रे? बोलिए. हाँ बोलते भैया. राज, मराठीमध्ये, मराठी में कमेंट करो राज. आम्ही मराठी आहोत, मराठीमध्ये कमेंट करा. सरळ बस.
Mama, Popi, Ai, Pana, Kaki, Pan, Cup, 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 cup. Bisa, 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 bisa,
काय यार,
काय काय काय
कमेंट पण येत नाहीत पटपट, लाईक पण करत नाही.
काय केलं? काय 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 बघा काय बिक काय काय बिक आम्हाला काय.
काय नाही.